या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.
नमस्कार, एस के नाईन Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. एस के नाईनच्या बातमीचा इम्पॅक्ट मंत्री छगन भुजबळ यांनी दखल घेताच पालिका प्रशासनाला आली जाग. आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांची जयंती असून तात्या टोपे यांचं जन्मगाव येवला हे आहे. येवल्यातील त्यांच्या जन्मस्थळी अर्धाकृती पुतळा उभारण्यात आला. जन्मदिवशी सुद्धा या पुतळ्याची दुरावस्था झाली होती. पुतळ्याचा परिसर आणि पुतळा धूळ खात पडला होता. याचं वृत्त एस के नाईन Yeola न्यूजनं प्रसारित करताच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी हे वृत्त पाहिलं. मंत्री भुजबळ यांनी तात्काळ येवला पालिकेच्या अधिकाऱ्यांना पुतळा आणि परिसर स्वच्छ करण्याच्या सूचना देत खडे बोल सुनावलेत. दरम्यान एस के नाईन Yeola न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट होऊन पुतळा व परिसर स्वच्छ झाल्यानं रहिवाशांनी देखील एस के नाईन Yeola न्यूजचे आभार मानलेत.
सेनापती तात्या टोपे यांच्या यांचा आज जन्मदिवस आहे आणि सकाळी ज्यावेळेस एस के नाईन Yeola न्यूजची टीम या ठिकाणी आली आणि या ठिकाणी आम्ही पाहिलं की पुतळा अतिशय धूळ खात पडलेला होता. हे जे जन्मस्थळ आहे हे सुद्धा धूळ खात पडलेलं होतं. याचे आम्ही याचं वृत्त प्रसारित केलं. सदरचं वृत्त प्रसारित करताच हे वृत्त मुख्यमंत्री कार्यालयाला टॅग करण्यात आलेलं होतं. तसेच माननीय नामदार छगन भुजबळ यांना देखील हे वृत्त पाठवण्यात आलेलं होतं. भुजबळ साहेबांनी तात्काळ दखल घेऊन पालिका प्रशासनाला खडेबोल सुनवत या ठिकाणी तात्काळ अधिकाऱ्यांना पाठवून या ठिकाणी पुतळ्याची स्वच्छता केलेली आहे. आपण पाहू शकतो स्थानिक नागरिक आपल्या सोबत आहे. काय सांगाल, पूर्वी पुतळ्याची पूर्वीची अवस्था काय होती आणि आता काय झालेली आहे?
एस के नाईनचे खूप खूप आभार मानतो, अ, कारण त्यांनी सकाळी येऊन इथलं बघितलं आणि इथं या याच्यावर सगळी साफसफाई येवला नगरपालिकेने केली. आणि आमची अशी आणखी एक विनंती आहे की येवला गंगाधराच्या भागात जो मेन प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराला एक सर सेनापती तात्या टोपे यांचं नाव देण्यात यावे, ही आमची या ग्रामीण ह्या भागातल्यांची सगळ्यांची इच्छा आहे. तरी साहेब आणि दोन्ही आपले दराडे सा दोन्ही आमदार तिन्ही मिळून याच्या प्रशासनास मार्गदर्शन करून लवकरात लवकर कमान का कमान करावी ही एस के नाईनतर्फे मी आपणाला आव्हान करीत आहोत.
काय सांगाल, सकाळी ज्यावेळेस आमची टीम आली त्यावेळेस पुतळ्याची परिस्थिती काय होती आणि आत्ताची परिस्थिती काय?
सकाळी ज्यावेळेस एस के नाईन या ठिकाणी आलं, त्यांनी बघितलं पुतळ्याची पुतळा स्वच्छ धुतलेला नव्हता, काही नव्हतं. त्यांनी ताबडतोब शास प्रशासनाला हे करून त्यांनी एक न्यूजवर प्र हे केलं आणि त्याच्यामुळं ताबडतोब नगरपालिका या ठिकाणी येऊन स्वच्छता वगैरे त्यांनी साफसफाई केली.
मी एस के नाईनला या याबद्दल धन्यवाद देतो.
एस के नाईनचे नागरिक इथे स्थानिक नागरिक आहेत, ते आभार मानत आहेत, कारण की आमच्या बातमीचा इम्पॅक्ट आणि बातमीच्या दणक्यानंतर या ठिकाणी अ, कुठंतरी साफसफाई करण्यात आलेली आहे. अपेक्षा आता अशीच आहे की आगामी काळात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. अ, पोलीस स्टेशनला दक्षता अ, शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सर्व पुतळे स्वच्छ करण्याचं ठरलं होतं, मात्र अ, अजून अद्याप काही कारवाई झालेली नाही. असो, जयंती अद्याप दूर आहे, मात्र पालिकेने याची दखल घेऊन अ, आठ दिवसाच्या आत अ, दर आठ दिवसाला म्हणा किंवा पंधरा दिवसाला पुतळ्यांची स्वच्छता करणं हे गरजेचं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.